लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शेततळ्यात बुडून दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू. बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील शेकटा गावात पसरली शोककळा. बातमी आहे बिडकीन पैठण येथून. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील शेकटा या गावी दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी मदन गवांडे यांच्या शेतात गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये शेतातील शेततळ्यात अंघोळीसाठी गेलेला लहान बालकांचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रणव दीपक दाभाडे वय सात वर्ष, आरुष दत्तात्रय दाभाडे वय पाच वर्ष असे मयत मुलांची नावं आहेत. या मुलांना पाण्यामधून अग्निशामक दलाच्या जवानांनी तब्बल तीन तास अथक परिश्रम करून बिडकीन पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या पथकाने पाण्याबाहेर काढून पंचनामा केला. ही दोन्ही बालके आजीसोबत शेतात गवत आणण्यासाठी गेली होती अशी माहिती नागरिकांनी दिली. सदरील शेततळ्यात अंघोळीसाठी प्रणव दीपक दाभाडे आणि आरुष दत्तात्रय दाभाडे हे गेले असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने त्या चिमुकल्यांचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती बिडकीन पोलीस ठाणे यांना मिळाल्याच सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, अग्निशामक दलाच्या जवानांनी या बालकांची प्रेत पाण्याबाहेर काढून पंचनामा केला आणि सदरील मृतदेह बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून दोन्ही मुलांचे प्रेत त्यांच्या नातलगांना देण्यात आले. दोन्ही बालकांच्या मृत्यूने शेकटा गावामध्ये शोककळा पसरली आहे. या घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास बिडकीन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे, अशोक माने, पोलीस नाईक हे करत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.